नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फ्युचर परफेक्ट टेन्स. तर फ्युचर परफेक्ट टेन्सचा वापर आपण भविष्य काळामध्ये एखादी क्रिया पूर्ण झालेली असेल असं सांगण्यासाठी करतो. जसं की मी गावी गेलेलो असेल, ठीक आहे, मी अभ्यास केलेला असेल, तो डॉक्टर झालेला असेल, अशा गोष्टी म्हणायच्या असतील तर त्यावेळेस याचा वापर केला जातो. मग चला आपण याचं स्ट्रक्चर आणि त्याचा वापर एक्झाम्पल घेऊन कसा केला जातो हे पाहूया. तर चला सुरू करू. याच्यामध्ये सब्जेक्ट येतात ते म्हणजे I, you, we, they, he, she, it, this, these, those, this आणि दॅट आणि राम किंवा राम अँड मोहन. तर असे सब्जेक्ट येतात. तर या सगळ्यांसाठी एकच स्ट्रक्चर बनवलं जातं. यातला कोणताही शब्द असेल, माझ्याबद्दल बोलायचं असेल किंवा पुढच्या व्यक्तीबद्दल बोलायचं असेल, दुसऱ्या मुलाबद्दल बोलायचं असेल, मुलीबद्दल बोलायचं असेल, एखाद्याचं नाव घ्यायचं असेल किंवा एकपेक्षा जास्त जणांचं नाव घ्यायचं असेल तर त्यावेळेस पण हेच स्ट्रक्चर, एकच स्ट्रक्चर राहतं, ते फॉलो करावं लागेल. तर याच्यामध्ये पॉझिटिव्ह वाक्य, निगेटिव्ह वाक्य आणि क्वेश्चन, एकतर येस नो टाईप क्वेश्चन आणि पुढचा WH question, असे काही फॉर्मॅट राहतात. त्याच्या बाहेरचं वाक्य बनवत नाही. ठीक आहे, तर चला सुरुवात करू. तर याच्यात काय होतं पुढं, will have आणि वर्बचा थर्ड फॉर्म. काय will have, positive वाक्य बनवायचं असेल तर I will have gone, मी गेलेलो असेल. I will have taken, मी घेतलेला असेल. I will have taken, पुढं काय बी असेल, टेकन बॉटल वगैरे काही म्हणायचे, मी काहीतरी घेतला, पेन घेतलेला आहे, मग काय I will have taken pen, me pen घेतलेला असेल, असं इथं ठेवलेलं ते उचललेलं असेल असं सांगायचं. ठीक आहे, घेतलेला असेल. आणि बाय म्हणजे विकत घेतलेला असेल असं म्हणायचं असेल तर मग बाय म्हणावं लागेल, मग बॉट येईल त्याला. ठीक आहे, मग we will have bought pen, आपण पेन विकत घेतलेला असेल. ठीक आहे, पुढं they will have sung, they will have sung, त्यांना गायलेलं असेल. ठीक आहे, तर सिंगचे तीन form, sing, sang, sung, SUNG, काय SUNG येतात. तर अशा प्रकारे पॉझिटिव्ह वाक्य बनवलं जातं. आता निगेटिव्ह बनवायचे, निगेटिव्ह काय येईल, वोंट Won't have negative. I won't have gone, मी गेलेलो नसेल. वोंट म्हणजे will not have, will not, won't म्हणजे will not, won't. मग काय येणार? I will not have gone, मी गेलेलो नसेल. I will not have studied, मी अभ्यास केलेला नसेल. He will not have eaten, त्यांना खाल्लेलं नसेल. ठीक आहे. He will not have sold pen, त्यानं पेन विकलेला नसेल. ठीक आहे. नंतर he will not have given product, त्यानं प्रोडक्ट दिलेलं नसेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे निगेटिव्ह वाक्य. निगेटिव्ह आहे I will not have taken, मी घेतलेलं नसेल. ठीक आहे. I will not have taken. पुढं हे झालं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वाक्य. तर इकडं काहीच नाही. आता क्वेश्चन बनवायचं आपल्याला. मग इथला विल इकडं जाईल, विल इकडे गेला आणि हॅव इथंच राहील. ठीक आहे, हॅव इथंच राहिला. मग काय तयार होईल? Will I have gone, मी गेलेलो असेल का? Will it have eaten, त्यानं खाल्लेलं असेल का? ठीक आहे. Will Ram have read, रामनं वाचलेलं असेल का? ठीक आहे. तर इथं वाक्य काय येईल मग आपल्या सिरीजमध्ये? तर इथं येईल will I have taken, will I have taken, मी घेतलेलं असेल का? ठीक आहे. तर हे झालं येस नो टाईप क्वेश्चन, म्हणजेच पॉझिटिव्ह क्वेश्चन आहे हा, सकारात्मक क्वेश्चन. आता नकारात्मक क्वेश्चन विचारायचा, निगेटिव्ह क्वेश्चन विचारायचा. मग इथं विल ऐवजी वोंट येईल, वोंट you have, इथं पण काय येईल? हॅव, आणि इथं वर्बचा थर्ड फॉर्म. मग निगेटिव्ह काय वाक्य? वोंट I have gone, मी गेलेलो नसेल का? ठीक आहे. म्हणजे पूर्ण क्रिया झालेली त्याच्याबद्दल बोलतोय, भविष्य काळामध्ये क्रिया पूर्ण झालेली असेल का नसेल असं विचारायचं. मग त्याच्यासाठी आपण याचा वापर करतो. ठीक आहे. मग याच्यामध्ये काय तयार होईल? Won't I have taken, मी घेतलेलं नसेल का? ठीक आहे. मग आता हे झालं फक्त येस नो टाईप क्वेश्चन. जसं की आता I will have, will I have taken, मी घेतलेलं असेल का? मग त्याचे उत्तर वेगवेगळे येते. जसं की you will have taken, no you will not have taken. ठीक आहे. अशा प्रकारे उत्तर येतील येस नो टाईप मध्ये. आता दुसरा प्रश्न विचारतो तो म्हणजे आपण WH वर्डचा वापर करतो. मग त्यात कसं येईल? What, which, where, when, Y आणि हाऊ. तर असे शब्द वापरून तिथं आपण याच्यात वाक्य बनवणार. मग कसं बनवणार? हे अगोदर वापरायचे आणि पुढं तेच स्ट्रक्चर फॉलो आहे. जसं की आपल्याला टाइम बद्दल विचारायचे, मी केव्हा गेलेलो असेल, मग काय येईल? When will I have gone, मी केव्हा गेलेलो असेल. ठीक आहे, मी का गेलेलो असेल, मी का गेलेलो असेल कारण विचारायचं. मग काय ना, Why will I have gone, मी का गेलेलो असेल. ठीक आहे, मग याच्यामध्ये काय येईल? Where on will I have taken, मी कोठे घेतलेलं असेल. ठीक आहे, मग हे स्थळ विचारण्यासाठी कोठे वापरलं. जर आपण इथं काय घेतलेलं असेल असं विचारायचं, मग काय येईल? What will I have taken, मी काय घेतलेलं असेल. ठीक आहे, तर मग याचे उत्तर व्हॉटचं उत्तर येईल पुढं काय जे येणार आहे. ठीक आहे, मग अशा प्रकारे वेगवेगळे पाच वाक्य बनतात, positive, negative, yes no type question आणि WH question. मग WH मधला कोणताही वर्ड येईल ज्याच्याबद्दल विचार, काय बद्दल विचारायचं, व्हॉट येईल, विच कशाबद्दल विचारायचं असेल की दोन्हीपैकी कोणता वगैरे, मग विच येईल. वेअर म्हणजेच जागेबद्दल विचारायचं असेल तर, तसंच वेन म्हणजेच वेळेबद्दल विचारायचं असेल तर वेन वापरायचा, आणि कारण विचारायचं असेल तर हाऊ वापरायचा, सॉरी वाय वापरायचा, आणि ती मेथड आहे कशा प्रकारे काम केलं वगैरे विचारायचं असेल तर मग हाऊ वापरावं लागेल. ठीक आहे, तर हे एक नॉर्मल स्ट्रक्चर आहे. तर याच्यातून सगळे वाक्य फ्युचर परफेक्ट टेन्सचे बनतात. तर आपण आता पुढे जाऊया आणि एक्झाम्पल घेऊया. ठीक आहे, तर याच्यामध्ये आता आपल्याला म्हणायचं की त्यांना गाडी विकलेली असेल, म्हणजे मोटरसायकल वगैरे विकलेली असेल असं म्हणायचं. तर मग काय येईल? He will have sold bike. ठीक आहे, he will have sold bike. इथं सोल्ड काय आहे? तर हा थर्ड फॉर्म आहे. कशाचा?
सेल, सोल्ड आणि सोल्ड. तर असे सेलचे तीन फॉर्म येतात. तर हा सोल्डचा हा जो आहे तो इथं आला. ठीक आहे, कारण परफेक्ट टेन्स मध्ये आपण थर्ड फॉर्म घेतो. तर काय आहे? He will have sold bike. त्यानं बाईक विकलेली असेल. ठीक आहे, त्याने चहा पिलेला असेल, मग काय येईल? He will have, तर इथं ड्रिंक बद्दल बोलायचं आपल्याला, मग काय येईल त्याला? ड्रिंक, ड्रँक आणि ड्रंक. तर त्यानं चहा पिलेला असेल असं बोलायचं, मग आपल्याला ड्रिंकचा थर्ड फॉर्म लागेल. ड्रिंकचा फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म आणि हा थर्ड फॉर्म, म्हणजेच आपल्याला हा वापरावा लागेल. मग काय? Drunk tea. He will have drunk tea. त्यानं चहा पिलेला असेल. ठीक आहे, पुढं त्यानं वडापाव खाल्लेला असेल असं म्हणायचं, मग काय ना? He will have eaten vada pav. त्यानं वडापाव खाल्लेला असेल, मग काय? इटन. तर इट काय आहे? इटचा थर्ड फॉर्म, it, eight आणि इटन. तर हा थर्ड फॉर्म आला, त्यानं वडापाव खाल्लेला असेल. तर याच्यामध्ये वर्ब येत आहेत ते थर्ड फॉर्म मध्ये येत आहेत आणि will have सोबत येत आहे. ठीक आहे, तर हे पॉझिटिव्ह वाक्य झाले. आता निगेटिव्ह म्हणायचं आपल्याला की त्यानं कार विकलेली नसेल, मग इथं will not येईल फक्त. He will not have sold car. त्यानं कार विकलेली नसेल. याच्यात काय? Will not. Will नॉटलाच आपण वोंट पण म्हणू शकतो. He won't have sold car. त्यानं कार विकलेली नसेल. He won't have given keys. त्यानं चाव्या दिलेल्या नसतील. ठीक आहे, गिवन, गिवचा थर्ड फॉर्म. ठीक आहे, They won't have written paper. त्यांनी पेपर लिहिलेला नसेल. ठीक आहे, म्हणजेच एक पेक्षा जास्त जणांबद्दल बोलतोय म्हणून आपण दे वापर. ठीक आहे, सीताने टीव्ही पाहिलेली नसेल, मग काय? सीताने टीव्ही पाहिलेली नसेल, मग काय? Sita won't have watched TV. ठीक आहे. Sita won't have watched TV. सीताने टीव्ही पाहिलेली नसेल. ठीक आहे. तर हे झालं निगेटिव्ह वाक्य. तसंच आपल्याला काऊ बद्दल बोलायचं. गायने चारा खाल्लेला नसेल, मग कसं येणार? Cow won't have eaten. गायनं खाल्लेलं नसेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे वाक्य बनवले जातात. तर आपण हे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वाक्य बनवले. आता आपल्याला क्वेश्चन विचारायचं, पुढच्या क्वेश्चन विचारायचं की असं झालं असेल का नसेल झालं भविष्यकाळाबद्दल. ठीक आहे. मग काय? Will they have gone? Will they have gone? ते गेलेले असतील का? मग त्याचे उत्तर देताना पुढच्या उत्तर कसं द्यायचं? कोणी आपल्याला विचारलं समजा, will they have gone, ते गेलेले असतील का असं कोणी म्हटलं तर मग त्याचे उत्तर द्यायचे. जर ते गेलेले आहेत असं आपल्याला वाटतंय तर मग काय? Yes, they will have gone. हो, ते गेलेले असतील. आणि गेलेले नसतील असं म्हणायचे, मग काय म्हणणार? No, they will not have gone. No, they will not have gone. ते गेलेले नसतील. ठीक आहे. मग आपल्याला पुढे विचारायचं की एखाद्याने विचारला, हा मुलगा अभ्यास, ह्या मुलाने अभ्यास केलेला असेल का असं विचारायचं. मग कसं विचारणार? काय? तर ह्या मुलाने अभ्यास केला असेल का? मग कसं? Will this boy have studied? काय? Will this boy have studied? This म्हणजे हा, आणि आपल्याला त्या मुलाबद्दल विचारायचं म्हणजे लांब एखादा मुलगा आहे त्याच्याबद्दल बोलायचं. मग आपल्याला इथं दॅट वापरावं लागेल. ठीक आहे. तर आपण धिस बद्दल बोलतोय. ह्या मुलाने अभ्यास केलेला असेल का? Will this boy have studied? उत्तर येईल yes, this boy will have studied.
हो, ह्या मुलाने अभ्यास केलेला असेल. पुढचा, केलेला नसेल म्हणायचं असेल तर काय? No, this boy won't have studied. No, this boy won't have studied. नाही, ह्या मुलांना अभ्यास केलेला नसेल. आता पुढचा प्रश्न विचारायचा आहे. What will this boy have studied? प्रश्न काय? What will this boy have studied? या मुलाने कशाचा अभ्यास केलेला असेल? मग त्याचं उत्तर काय येईल? This boy will have studied. This boy will have studied biology. ह्या मुलाने बायोलॉजीचा अभ्यास केलेला असेल. ठीक आहे. तर मग आपण ह्या मुलाबद्दल बोलतोय, जवळच्या मुलाबद्दल. आता आपल्याला लांबच्या मुलाबद्दल बोलायचं. मग काय येणार? इथं दिस ऐवजी दॅट येईल. हा, तर हे फ्युचर परफेक्ट टेन्स बद्दलचे वाक्य आहेत. Will that boy have studied? त्या मुलाने अभ्यास केलेला असेल का? Yes, that boy will have studied. हो, त्या मुलाने अभ्यास केलेला असेल. No, that boy won't have studied. नाही, त्या मुलाने अभ्यास केलेला नसेल. What will that boy have studied? त्या मुलाने कशाचा अभ्यास केलेला असेल? That boy will have studied biology. त्या मुलाने बायोलॉजीचा अभ्यास केलेला असेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे वाक्य तयार करू शकता आणि त्याचा सराव करू शकता. तर त्याच्यासाठी मी काय तुम्हाला वर्ब देतो. तर वर्ब काय आहेत? प्रिपेअर, प्रेफर, प्रिफर, ठीक आहे, make, give, bring, target, manage, mix, नंतर टेक, बाय, सेल. तर हे जे कॉमन वापरतो आपण वर्ब ते आहेत. तर प्रिपेअर म्हणजे तयारी करणे, प्रेफर म्हणजे महत्व जास्त देणं, ठीक आहे. मेक म्हणजे तयार करणं, गिव्ह म्हणजे देणे, ब्रिंग म्हणजे आणणे, टार्गेट म्हणजे एखाद्या गोष्टी टार्गेट करतो त्याप्रमाणे, निशाणा साधणे म्हणजे टार्गेट, मॅनेज म्हणजे सांभाळून घेणे, मिक्स म्हणजे एकत्रित करणे, टेक घेणे, टेक म्हणजे घेणे आणि बाय म्हणजे खरेदी करणे आणि सेल म्हणजे विकणे. तर या वर्बचा वापर करून तुम्ही याच्यामध्ये सराव करू शकता. तर चला आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन टॉपिकशी. धन्यवाद.